नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परिपूर्ण जीवनासाठी भागवत ग्रंथ मार्गदर्शक भगरे गुरुजी. जीवनाच्या समस्या दूर करण्यासाठी सर्वप्रथम स्वतःमध्ये बदल घडवून आणला पाहिजे. त्या दृष्टीनं भावभक्ती, अहंकारमुक्ती आणि मधुरता इत्यादी वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असणारा ग्रंथ म्हणजे भागवत होय, असं प्रतिपादन ख्यातनाम भागवतभूषण ज्योतिषाचार्य पंडित अतुल शास्त्री भगरे यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात असलेल्या श्री क्षेत्र धनगर टाकळी या ठिकाणी श्री सद्गुरू दाजी महाराज संस्थान, सच्चिदानंद वेद स्वाध्याय प्रतिष्ठान, संतवर्य योगीराज गंगाजी बापू गोसेवा प्रकल्प, श्री दाजी महाराज सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त सहकार्याने दाजी महाराज यांचा 165वा जन्मोत्सव आणि वैदिक गुरुकुलाचा रौप्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. यात आज भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह सुरू झाला. यावेळी भगरे गुरुजी निरूपण करत होते. कथेच्या प्रारंभी त्यांनी भागवत कथेचं महत्त्व विशद केलं. केवळ कथा ऐकून चालत नाही, तर ती कथा जीवनात उतरली पाहिजे. बासरीचे रूपक सार्थकतेनं देत उक्ती आणि कृतीचं ऐक्य होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दरम्यान आज महोत्सवातील पंचकुंडात्मक श्री लक्ष्मीनारायण यज्ञास विधिवत प्रारंभ झाला. वैदिक मंत्रघोषात अग्निमंथन झालं. श्री गणेश यागात यजमान मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी यजमान विधिज्ञ प्रमोद शास्त्री कुलकर्णी, विद्या कुलकर्णी या दाम्पत्यासह संस्थानाधिपती वेदमूर्ती उमेश महाराज टाकळीकर, वेदमूर्ती अवधूत महाराज टाकळीकर, डॉक्टर हरिभाऊ पाटील यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.